आज भारत बंद आहे. भारतातले जवळजवळ पंचवीस कोटी कामगार आजच्या या बंदमध्ये सहभागी होत आहेत. कामगारांच्या हक्कावर गदा येणाऱ्या कायद्यांच्या विरोधात किंवा धोरणांच्या विरोधात सरकारवर दबाव आणण्याचा बंद हा एक मार्ग आहे आणि गेली शंभर ते दीडशे वर्ष हा मार्ग भारतात वापरला जातोय. स्वातंत्र्यापूर्वी देखील भारतातल्या अनेक वेळा कामगारांनी अशा प्रकारचे बंद पुकारले होते. एकोणीसशे आठ साली लोकमान्य टिळकांना अटक केल्यानंतर मुंबईतल्या गिरणी कामगारांनी सहा दिवसाचा जो बंद केला होता तो त्या काळातला सर्वात मोठा बंद होता. पण तुम्हाला माहिती आहे, भारतातला सर्वात मोठा आणि संपूर्ण भारत व्यापी असा ब्रिटिशांना झुकायला लावणारा भारत बंद कधी झाला होता आणि तो कोणी केला होता? तर तो झाला होता सहा एप्रिल एकोणीसशे एकोणीसला. या बंदची हाक त्यावेळी नुकत्याच नव्या नव्या भारतात आलेल्या एका नेत्यानं दिली होती, ते म्हणजे महात्मा गांधी. हा बंद भारतीयांनी का पुकारला, त्याचे काय परिणाम झाले आणि पहिल्या भारत बंदची ही सगळी कहाणी पाहूया आजच्या या व्हिडिओमध्ये. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. एकीकडे ऑस्ट्रिया, जर्मनी आणि ऑटोमन एम्पायर, दुसरीकडे इंग्लंड, फ्रान्स, अमेरिका यांच्यातलं पहिलं महायुद्ध एकोणीसशे अठरा साली संपलं. या महायुद्धात सगळेच स्वार्थी देश एकमेकांच्या विरुद्ध लढत होते, पण या महायुद्धात काहीही कारण नसताना भारतीयांना देखील ओढलं गेलं. त्यांनी या युद्धात भाग घेणं सक्तीचं केलं गेलं. भारतानं देखील या युद्धात मग सहभाग घेतला. अनेक लाखो भारतीय तरुण या महायुद्धात सामील झाले. ब्रिटिशांनी सांगितलं होतं की युद्ध संपल्यानंतर भारतीयांना आपला देश स्वतः चालवायचे अधिकार देऊ, म्हणजे ब्रिटिशांच्या राज्याअंतर्गत पण सेल्फ गव्हर्नमेंट म्हणजे होम रूल प्रमाणे एक व्यवस्था भारतासाठी करू असं सांगितलं होतं. पण ब्रिटिशांनी भारताला धोका दिला. अशा प्रकारे कुठलेही अधिकार त्यांनी युद्ध संपल्यानंतर दिले नाहीत. मग एक मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड नावाचा एक कायदा करून किरकोळ काही अधिकार, काही सीट असेंब्लीमध्ये भारतीयांना देऊन त्यांच्या तोंडाला पानं पुसली गेली. पण काही दिलं नसतं तर गोष्ट वेगळी होती. यांनी इथे एक वेगळाच कायदा केला आणि जे अधिकार भारतीयांच्याकडे होते ते देखील हिसकावून घ्यायचा प्रयत्न केला. तो कायदा म्हणजेच rowlatt act. या कायद्याचं खरं नाव होतं Anarchical and Revolutionary Crimes Act एकोणीसशे एकोणीस, म्हणजे अराजकतावादी आणि क्रांतिकारी गुन्हे कायदा एकोणीसशे एकोणीस. पण हा कायदा ज्या व्यक्तीनं केला होता त्याचं नाव होतं सिडनी रौलेट, म्हणून भारतात या कायद्याला रौलेट कायदा म्हणून ओळखलं जातं. एकोणीसशे अठरा साली स्थापन केलेल्या राजद्रोह समितीचे म्हणजे सेडिशन कमिटीचे चेअरमन हेच सिडनी रौलेट होते आणि त्यांनीच हा कायदा ड्राफ्ट केला होता. एकोणीसशे चौदा ते एकोणीसशे अठरा या काळात महायुद्ध चालू असल्यामुळे सरकारकडे प्रचंड अधिकार होते. या रौलेट कायद्यात सरकारला हे अधिकार संपूर्ण भारताला लावायचे होते आणि अधिकृतपणे कायमचे लावायचे होते. म्हणजे या रौलेट कायद्यात असं म्हटलं होतं की एखादी व्यक्ती देशविरोधी कारवाया करते असा नुसता संशय जरी आला तरी त्याला अटक करायचा अधिकार सरकारला होता. आता देशविरोधी म्हणजे ब्रिटिश सरकार विरोधी.
एकदा अटक झाल्यानंतर त्याला कुठल्याही कोर्टात सादर वगैरे करायची काही गरज नव्हती. त्याला दोन वर्षापर्यंत पोलीस स्थानबद्ध करून ठेवू शकत होते. त्याला कोर्टात जरी सादर केलं तरी त्याला वकील मिळण्याचा अधिकार नव्हता. जिथं हा खटला चालवला जाईल तिथं ज्युरी वगैरे काही असणार नव्हतं. बंद दाराआड त्यांची कोर्टात ट्रायल चालणार होती. त्यामुळे जी शिक्षा दिली जाईल ती फायनल असेल असं देखील या कायद्यात म्हटलं होतं. म्हणून या कायद्याला भारतात काळा कायदा असं म्हटलं जात होतं, कारण या गुन्ह्याखाली भारतात कुठल्याही व्यक्तीला ब्रिटिश अटक करू शकत होते. मग ते गांधीजी असोत, नेहरू असोत, पटेल असोत किंवा अगदी सामान्यातला सामान्य माणूस असो, फक्त ब्रिटिशांना त्याचा संशय आला तर त्याला अटक करण्यासाठी तो पुरेसा होता आणि अटक करून कितीही काळ त्याला जेलमध्ये ठेवू शकत होते. एकोणीसशे पंधरा साली महात्मा गांधी आफ्रिकेतून भारतात आले. आल्यानंतर त्यांनी खेडा, चंपारण्य, अहमदाबाद मधल्या मिल कामगारांचा प्रश्न असे काही प्रश्न आपल्या हातात घेतले आणि त्यांचं एक नेतृत्व निर्माण व्हायला सुरुवात झाली. महात्मा गांधींनी या रौलेट कायद्याचा निषेध केला आणि सहा एप्रिल एकोणीसशे एकोणीसला भारत बंदची हाक दिली. पहिल्यांदा संपूर्ण भारतातली सगळी शाळा, कॉलेजेस, सरकारी कार्यालय, वकील, फॅक्टरीजमध्ये काम करणारे कर्मचारी असे लाखो लोक या बंदमध्ये सहभागी झाले. ब्रिटिश सरकारचा निषेध करण्यासाठी लोक रस्त्यावर उतरले. सहा एप्रिलच्या मुंबईतल्या प्रचंड मोर्चाच्या पुढे स्वतः गांधीजी रस्त्यावर उतरले होते. संपूर्ण भारतभर अशाच पद्धतीनं काँग्रेसचे नेते रस्त्यावर उतरले आणि बंद प्रचंड यशस्वी झाला. ब्रिटिशांची भारतातली राज्य चालवायची जी यंत्रणा होती ती कोलमडून पडली आणि फक्त सहा तारखेलाच नव्हे तर त्यानंतरच्या पुढच्या अनेक दिवसांसाठी या कायद्याविरोधात लोक रस्त्यावर उतरत राहिले आणि तो बंद तसाच भारतभर पसरत गेला, फोफावत गेला. भारताच्या इम्पेरियल काउन्सिलचे सदस्य असणारे मोहम्मद अली जिना आणि पंडित मदन मोहन मालवीय यांनी देखील आपल्या सदस्यत्वाचा राजीनामा दिला. सहा एप्रिल नंतर पुढचे अनेक दिवस देशभर आंदोलनं होतच गेली. महात्मा गांधींनी दिल्ली, पंजाबमध्ये प्रवेश करण्यावर त्यांना बंदी घालण्यात आली. दिल्लीमधल्या मोर्चावर पोलिसांनी गोळीबार केला, लाठीचार्ज केला. काही लोकांचा या गोळीबारात खून करण्यात आला, त्यांची हत्या करण्यात आली. पण त्यामुळं या कायद्याचा भडका, त्याच्या विरोधाचा भडका वाढतच गेला. सगळ्यात मोठा आंदोलनाचा आगडोंब जर कुठं उसळला असेल तर तो पंजाबमध्ये. पंजाब आणि लाहोरमध्ये, अमृतसरमध्ये मोठ्या प्रमाणावर आंदोलनं झाली. पोलिसांनी नेहमीपेक्षा जास्त दडपशाही करून ती दडपण्याचा प्रयत्न केला. बरोबर याच काळात तेरा एप्रिल एकोणीसशे एकोणीसला बैसाखीच्या सणाच्या निमित्ताने हजारो अमृतसरचे रहिवासी अमृतसरच्या जालियनवाला बाग या मैदानात एकवटले होते. इथे एकवटण्याचं दुसरं कारण होतं रौलेट ऍक्टचा विरोध करणं. ब्रिटिश शासनानं अशा प्रकारे लोकांना एकत्र येण्यावर यावेळी बंदी घातली होती आणि ती या लोकांना माहिती नव्हती. ते उत्स्फूर्तपणे जालियनवाला बागेत एकत्र आले. या एकत्र आलेल्या लोकांच्यावर जनरल डायर या क्रूरकर्मा पोलिसानं गोळीबार केला. हजारो भारतीयांची एका मैदानात हत्या करण्यात आली. भारताचा इतिहास या घटनेनं पूर्णपणे बदलून गेला अशा प्रकारे निरपराध आणि निशस्त्र लोकांच्यावर गोळीबार करून त्यांना मारून टाकण्याची ही ब्रिटिशांच्या राजवटीतली पहिली घटना होती. अमृतसरच्या गल्ल्यांपासून लंडनपर्यंत ब्रिटिश शासन या घटनेमुळे हादरून गेलं. संपूर्ण भारतात याचा जो परिणाम झाला त्या परिणामामुळेच पहिल्यांदा भारतीयांच्या मनात, अगदी तळागाळातल्या सामान्य माणसाच्या मनात देखील ही गोष्ट रुतून बसली की ब्रिटिश शासन या देशातून गेल्याशिवाय आपल्या दुःखाचा अंत होणार नाही, आपल्याला स्वातंत्र्य मिळणार नाही. कारण तोपर्यंत अनेक सामान्य लोकांना ब्रिटिश शासन हे मायबाप सरकार वाटत होतं. पूर्वीच्या भारतीय राज्यांच्या काळात सर्व जाती जमातींमध्ये समानता नव्हती, किमान ब्रिटिशांनी ती आणली अशी काही लोकांची भोळी समजूत होती. पण स्वराज्याची चव काय असते, स्वराज्याचा आनंद काय असतो, त्याची गरज का आहे, या गोष्टीची जाणीव भारतीयांना पहिल्यांदाच जालियनवाला बाग हत्याकांडानंतर झाली. या संपूर्ण भारत बंदचा असा परिणाम होत गेला आणि ब्रिटिशांच्या देखील हे लक्षात आलं की आपण हा कायदा पुढे घेऊन जाऊ शकत नाही. त्यामुळे एकोणीसशे बावीस साली ब्रिटिशांनी अखेर माघार घेतली आणि rowlatt act हा कायदाच रद्द केला. भारतातल्या लाखो करोडो लोकांनी रस्त्यावर उतरून सर्वात पहिला भारत बंद जो पुकारला होता त्या बंदचा असा परिणाम झाला, या जगातलं सर्वात मोठी सत्ता असलेल्या ब्रिटिशांना माघार घ्यावी लागली. प्रत्येक वेळी शस्त्र हातात घेऊन, बंदूक घेऊन लढणं गरजेचं नसतं. एक साधा बंद देखील ब्रिटिशांसारख्या जुलमी सत्तेला नमवू शकतो, ही गोष्ट भारतीयांच्या पहिल्यांदा लक्षात आली आणि त्यातूनच महात्मा गांधींचं नेतृत्व तयार झालं. लोकांना विश्वास बसला की हा माणूस हातात शस्त्र न घेता देखील विजय मिळवून देऊ शकतो आणि म्हणूनच महात्मा गांधींना याचं क्रेडिट दिलं जातं की त्यांनी भारताच्या स्वातंत्र्य लढ्याला जन आंदोलनाचं स्वरूप दिलं. म्हणजे तोपर्यंत स्वातंत्र्य लढ्यात उच्च शिक्षित लोक होते किंवा उच्च वर्गातले लोक होते, पण महात्मा गांधींनी या लढ्याला सोपं बनवलं. त्यामुळे अगदी शेतात राबणारा शेतमजूर देखील गांधींच्या या लढ्यात सहभागी झाला. म्हणून ब्रिटिशांची सत्ता कमकुवत होत गेली आणि अखेर एकोणीसशे सत्तेचाळीसला त्यांना हा देश सोडून जाणं भाग पडलं. भारतातल्या पहिल्या भारत बंदबद्दलचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ आवडला असेल आणि अशा प्रकारचेच व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind.